तीन, साडेतीन, चार.
ओके.
ओके, आता मी चारची घेतली स्लीव्स.
कोण आवाज करलं तसं?
तिकडे ध्यान नाही, इथं ठेव.
ते सोड.
लेकरं बारके आहेत.
तिकडं बघू.
हं.
खाली बसा, खाली बसा.
हं.
चार आणि एक पाच.
हं.
ओके, या स्लीव्सचं नाव model sleeves, overlap sleeves, wrap round sleeves, कळी स्लीव्स, कापड पाव मीटर ते पस्तीस सेंटीमीटर, बाही लांबी तीन, साडेतीन, चार, तयार लांबीच्या मापापेक्षा एक इंच जास्त घेणे.
हं. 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 हं.
ओके,
हं.
कन्फर्म. इथून तीन इंच मध्ये येणे,
बरं.
हे जनरल आहे.
हं.
मोंडाखोली साडेपाच टाकणे,
हं. हं.
आलं, प्लस तीन इंच जास्त घेणे.
हो. हं. हं.
ओके,
हो.
जसं इथून तीन मध्ये आलात
हं.
तसं तीन इंच मध्ये या.
हं.
ओके, मग या पॉईंटपासून दीड इंच आत या.
हं. दोन सात. हं.
समजलं? घेतला?
हं.
ही सिक्वेन्स घेत असताना दीड इंच आत येऊन ह्याला सेट द्या.
हो.
दिला?
हं.
राऊंड सर्कल आमचं हे
हो.
पाच आहे, आपलं सहा आहे, साडेपाच आहे तर अर्धा इंच जास्त घ्या.
हं.
आलं?
हो.
साडेपाच आहे तर सहा घेतलंय,
हो.
इथे ठेवला हा पॉईंट, हा पॉईंट ह्याला मिळवा,
हं. हो.
मिळवला, परत दीड इंच घ्या.
हं. हं.
ओके, ही मास्टर स्लीव्ज आहे.
हो.
मी त्या दिवशी स्लीव्ह शिकवलं त्या दिवशी पण सगळ्यांना सांगितलं होतं की ते नाही हे पॉईंट, आणि हे जर पॉईंट विसरल्या मग तर रात्रभर जरी बसल्या तर तुम्हाला कुठंच काही बी लागणार, त्याचा ताळाला मेळ नाही, मेळाला ताळ नाही.
हं, हं. हं. काही नाही. काहीच नाही.
कळलं? समजलं?
हो सर.
कन्फर्म?
हो.
आता आणखीन एक सोपी मेथड शिकवतो तुम्हाला.
हं.
हे पॉईंट केलं, हे पॉईंट केलं, या दोन्ही पॉईंटच्या मध्ये एक सेंटर पॉईंट करा.
हो. हं.
करा.
Fish.
Right way,
हं.
point number one,
हं.
point number two आणि पॉईंट नंबर थ्री.
ठीक. हं.
ओके, आलं?
हो. हो.
हां, मॅडम हां, पाणी घ्यायला का?
हा सर. कैसे काय?
याला ओपन करा. केला दर इथून एक इंच मध्ये यायचं.
हो. हं.
राजश्री ताई
हां, तेजस्विनी काकू.
ते तर आहेच आहे पॅटर्न लावून
हां तेच म्हणून सांगायला लागलो.
हं.
बघ इकडं आलीस एक इंच मध्ये.
म्हणून तर बाजूला होतं.
हे फिटिंगचा पॉईंट आहे.
हो.
मग हे एक इंच मध्ये घेतलेला हे म्हणून कर्व लाईन शिकावं लागते, बेसिक लाईन.
हं. अच्छा.
ह्याला मासोळी आकार,
हो.
Fish स्लीव्ज पण म्हणतात.
ओके.
पेपर कटिंग सोपं आहे, शिवताना आहे.
बरं, हे कळलं नाही काय? तसं काय म्हणू नको, ते बी सोपं आहे. एक एक पॉईंट ऐकून घे, एक एक पॉईंट पिनअप करून व्यवस्थित मार्किंग केल्यानंतर काय अवघड आहे?
अवघड जाते.
मन लावून शिकावं लागते, लक्ष कुठेही केंद्रित करावं लागत नाही.
घरी आहे का खिचडी कडी?
बघ इकडे. ओके, बघ, फक्त सगळेजण खूप छान हसा, पण कोणी कोणाचं मनामध्ये कुठला तरी असा संकल्प ठेवून मन दुखून करून घेऊ नका. एक एक सांगतो तुम्हाला, माझ्या आयुष्यातलं इंच मध्ये आलात,
हं. हो सर. हो.
एक या दीड या, मग हे पॉईंट याला मिळवा.
हं. हं. ठीक आहे. हं.
आता ही Fish दिसतो तुम्हाला, म्हणून ह्या बेसिक लाईनमध्ये मी पहिल्या फाउंडेशन लाईनमध्ये आहे ना, शेवटच्या टप्प्यामध्ये Fish पॅटर्न शिकवल्या जातं.
हो. हं. हं.
आता या दिदीला माहीत नाही, या दिदीने आल्याबरोबर पहिल्या दिवशी मला क्रॉस कटिंग ब्लाऊज मागितलं, या दिदीने ब्लाऊज मागितलं. तुम्ही जे
अच्छा.
ओके
हं.
समजलं?
हो.
आता बघा इकडे, हां हे घेतलंय,
हं. अच्छा. त्याच्यावरच ओव्हरलॅप केलं. हं.
पण पॉईंट पाहिजेत. हे असा जेव्हा होता आपला, बघा इकडे, कळलं?
हो, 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 हो. हं, हं. हो.
हा सेंटर पॉईंट आहे, हा तीन नंबरचा, हा दोन नंबरचा पॉईंट, एक नंबरचा पॉईंट कट झाला आहे आपला.
हां. हां. हो. हो. हं, हं, हं.
आता तो एक नंबरचा पॉईंट इथं आहे, कळलं की नाही?
हो. हो.
मग हे एक नंबरचा पॉईंट तिकडं आला पाहिजे, तर मग त्याला काय करावं लागतं, हे तिकडे येण्यासाठी पिन घ्या, पिन टक पिन घ्या.
हं.
बघा इकडे बघा, ये
हं.
रमन दीदी, समजलं?
हो.
हां,
ओके.
आता दोन कलर दिसायला लागलेत.
हो.
हां, एखाद्या ब्लाऊजमध्ये दोन कलरचं पॅटर्नचं ब्लाऊज आहे.
हो.
हां, हां, आता समजा जस्ट एक्झाम्पल, मी डिझायनर आहे, तुम्ही सगळेजण पायपिंग करताल ह्याला ह्याला,
हं. हो.
मी पायपिंग नाही करणार. मी काय करेन,
लेस कटवर्क.
लेस.
असं कटवर्क करेन.
हं.
कळलं?
हो.
आणि माझं जेव्हा कटवर्क केल्यानंतर माझं स्लीव असं हे असं येईल.
हं. हो.
समजलं?
हो.
पायपिंग तर सगळेजण करणार तुम्ही पहिली फर्स्ट स्टेप, पण तुम्ही व्हेरिएशन डिझायनिंग तेव्हा हे बॅलन्सिंग तिथं काम करते.
हो.
म्हणून उगा हे छोटासा कोर्स नव्हे,
इकडल्या साईडला पायपिंग आणि तिकडून कटवर्क.
हां हे छोटासा कोर्स नव्हे. गळा काय बॅलन्सिंग घ्यायला त्याला हे आता मग इकडं कटवर्क केलं, इकडं कटवर्क नाही केलं, इन बॅलन्सिंग डिझाईन झाला.
हं. हो.
कलर कॉम्बिनेशनमध्ये हा येलो आहे, हा रेड आहे, है ना.
हो.
डिझायनिंगमध्ये सेक्शनमध्ये तुम्ही जर असं काही केलात तर प्लान तयार होतो, है ना.
हो.
मग माझ्याकडे काय शिकायचं, या गोष्टी शिकायच्या. रडकं पडकं तर सगळ्यांनाच येते,
हं.
म्हणून सगळ्यांचा ग्रुप एक महत्त्वाचा आहे.